महाराष्ट्राच्या रणंगिणी राजमाता लोकमाता पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांच्या 300व्या जयंतीनिमित्त अक्कलकोट तालुक्यातील दुधनी येथील सामाजिक कार्यकर्ते आझमभाई शेखजी यांनी त्यांच्या ऑफिस कार्यालयात लोकमाता पुण्यश्लोक देवी श्री अहिल्याबाई होळकर यांची 300वी जयंती साजरी करण्यात आली. यावेळी दुधनी येथील धनगर समाजाच्या अध्यक्ष एकनाथ मोसलगी सर यांच्या शुभहस्ते राजमाता अहिल्याबाई होळकर यांच्या प्रतिमेचे पूजन करून पुष्पहार अर्पण करण्यात आले. यावेळी प्रमुख उपस्थित जिल्हा RPI उपाध्यक्ष सैदप्पा झळकी, मानवसेवा फाउंडेशन अध्यक्ष दत्ता कांबळे, आंदेवाडी सरपंच रमेश दोडमणी, पत्रकार निंगप्पा निंबाळ, मुस्लिम समाजाचे ज्येष्ठ नागरिक हाजी रऊफ साहब, सामाजिक कार्यकर्ते आझमभाई शेखजी, बसू गुरुभेटी, गणपती घोटे, रमझान नदाफ आदी उपस्थित होते.
आज या ठिकाणी आपल्या महाराष्ट्राच्या रणरागिणी राजमाता अहिल्याबाई होळकर यांचा 31 मे 1725 साली आपल्या महाराष्ट्रातील चौंडी या गावी त्यांचा जन्म झाला. त्यांच्या काळामध्ये म्हणजे 1725च्या काळामध्ये सुद्धा आपल्या ह्या महाराष्ट्रामध्ये म्हणजे भारतामध्ये अस्पृश्यता, जातीभेद हा मोठ्या प्रमाणात होता. त्या काळी शिक्षणाचे तुटवडा असल्याने त्यांचे आई वडील, त्यांचे जे वडील होते ते थोडं शिक्षित असल्याने त्यांना अहिल्याबाई होळकरांना, राजमाता होळकरांना आपल्या ज्ञानाच्या माध्यमातून थोडं त्यांना शिक्षण दिलं. त्या शिक्षणाच्या जोरावरती राजमाता होळकर यांनी आपल्या असंख्य बांधवांना, आपल्या असंख्य रणरागिणी महिलांना त्यांनी जेवढं शक्य होईल त्यांना ज्ञान देण्याचा प्रयत्न करून एक समाजामध्ये, राज्यामध्ये आणि देशामध्ये त्यांनी आपली प्रगती केली. त्यांच्या या प्रगतीबद्दल आपण सर्वांनी त्यांनी केलेल्या कार्याचा आढावा घेऊन, त्यांच्या दिलेल्या मार्गदर्शनानुसार त्यांच्या केलेल्या कार्याचा अहवाल घेऊन आपण त्यांच्याच मार्गाने पुढचं पाऊल उचलून कार्य करत राहो, एवढंच मी त्यांच्या राजमाता होळकर यांच्या जयंतीनिमित्त सांगून शुभेच्छा देतो.